मी आता ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक अर्जुन डांगळे यांना विनंती करेन त्यांनी भूमिका मांडावी. अर्जुन डांगळे.
मित्र, म्हणजे ramdas च्या निधनाबाबत आम्ही एक शिष्टमंडळ या अगोदर गेलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही त्याच्याबद्दल विचार करू आणि नंतर मला वाटतं त्यांनी काही तो विचार केलेला नाही आणि कोर्टाचा निर्णय आलेला आहे. आणि संबंध आनंद पटवर्धनांनी सांगितल्यामुळे देशभर जी प्रक्रिया सुरू आहे, एक फॅसिझम किंवा ज्याला हुकुमशाही म्हणतो अशा उंबरठ्यावर आज आपण उभे आहोत. ramdas हा त्याचा शिक्षण क्षेत्रातला बळी आहे आणि त्याने शिक्षण क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना आपण बघितलं असेल JNUमध्ये असेल, जसं कन्हैया कुमार कलेजचं असेल, त्या अगोदर रोहित वेमुलाचं हैदराबाद युनिव्हर्सिटीत असेल, दिल्ली विद्यापीठातही केसेस घडलेले आहेत. आणि ह्या देशामध्ये हे सरकार खरं म्हणजे खूप घाबरलेलं सरकार आहे. कुठल्याही मुद्द्यावर, ठोस मुद्द्यावर आलेलं नाही. संभ्रम अवस्था आणि अफवा पसरवून आणि लोकांना संभ्रमात ठेवून गुमराह करून एक गुंगी देऊन धर्माची, आपण कुठच्या धर्माच्या विरोधात नाही पण धार्मिक धर्मांधतेची भूल देऊन हे सरकार जे टिकलेले आहे आणि त्यानुसार जे त्यांचं सारथ्य करणारं जे आहेत RSS, जे कधी स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यात सहभागी नव्हतं, त्यांना स्वातंत्र्य दिन कधी मान्य नव्हता, राष्ट्रध्वज कधी मान्य नव्हता, ते दुसरं स्वातंत्र्य चौथ्या सालापासून आलं आहे असं करत आहे. अशा एका असंविधानिक सरकारचं हे कृत्य आहे आणि त्यांना जे संविधानातून चाललेलं आहे ते संबंध उकरून टाकायचं आहे. का आता परवा अफजल खानाच्या कबरीचा मुद्दा निघाला. आता इथे वर्ष हजारो 3 शतकापूर्वी तो मुद्दा आला आणि हे सगळं त्यांच्याच हातात आहे ना. सरकार तिथे पण आहे, केंद्रातही आहे, उकडून टाका. म्हणजे ब्रिटिशांनी किंवा मुघलांनी ज्या ज्या सुधारणा केलेल्या आहेत, सुधारणा म्हणण्यापेक्षा जे जे उभं केलेलं आहे ते सगळं उकडून टाका. ब्रिटिशांनी रेल्वे सुरू केली, ती पण उकडून टाका.
लॉर्ड बेटिंगने सतीचा कायदा आणला होता, तो उघडून टाका. मेकॉलेनी धोरण आणलं होतं शैक्षणिक, ते सगळं उघडून टाका ना. तुम्हाला रोखलं आहे कोणी? ताजमहाल उघडून टाका. परंतु लोकांमध्ये फक्त अफवा पसरवायच्या धर्माच्या नावावर, आणि जे सगळे सर्व धर्मांध आहेत असं नाही, याच्यात आम्ही नेहमी कम्युनल आणि रिलिजियस असा फरक करतो कुठच्याही, आणि संविधानाने कुठच्याही धर्माला विरोध केलेला नाही, धर्म उपासना स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु त्याचा राजकीय फायदा उठवण्यासाठी जे चाललेलं आहे. आणि राम के नाम हा जर सेन्स ऑफ फिल्म आहे, आम्ही किती दाखव, चैत्यभूमीवर दाखवली होती आम्ही, त्यावेळेस पण काही लोकांनी दंगा केला होता. म्हणजे ही माध्यमं किती आपल्याजवळ सशक्त माध्यमांना इतकं घाबरट सरकार आहे. मी तो म्हणतो हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाकारतं, लोकशाही स्वातंत्र्य नाकारतं. कामरा, काय त्याचं नाव, कुणाल कामरा, त्याला तर एक तर खरं म्हणजे एक कॉमेडियन, एक व्यंग, राजकीय व्यंग आहे. त्याला पहिल्यांदा एक तो कोण मंत्री आहेत शंभूराजे देसाई, तर ते म्हणाले त्याला त्याच्यात काय त्या पाय याच्यामध्ये टायरमध्ये घालून. अरे हे 3M सरकार म्हणजे मवाली, मस्तवाल आणि मगरूर सरकार ही भाषा करतं त्यांची. खरं म्हणजे या शंभूराजेंना थोडीफार काहीतरी वाटली पाहिजे होती, जनाची नाही तर मनाची, छत्रपती नाही का जनाची, की त्या कोठूरकर, काय त्याचं नाव, प्रशांत, शिवाजी महाराजांचा अपमान केला, कोरटकर, राहुल सोलापूरकर बोलला, शिवाजी महाराजांचा अपमान झाला त्याला काही वाटलं नाही, परंतु एकनाथ शिंदेबद्दल लिहिलं त्याला एवढं वाईट वाटलं. म्हणजे किती लाचारी आहे ही सत्तेसाठी. म्हणजे एकनाथ शिंदे शिवाजी महाराजापेक्षा मोठे आहेत असे शंभूराजांना, आणि हा मला वाटतं शाहू महाराजांचं काहीतरी वारसदार वगैरे असे समजतात हे. म्हणजे इतके मला वाटतं महाराष्ट्रामध्ये ही अत्यंत शोकांतिक आहे. आणि मला आता जातीच्या प्रश्नावर जायचं नाही, पण मराठे एवढे लाचार आणि सत्तेसाठी एवढे चाटुगिरी करणारे महाराष्ट्रात मला वाटतं कोणी दिसते नाही. एका कलावंताची अभिव्यक्ती आहे. अरे उद्या आनंदात जर आमच्या जर तुरुंगात डांबलं होतं, पण उद्या अण्णाभाऊ साठेंना यांना अर्बन नक्षलवादी म्हणतील, कारण अण्णाभाऊ साठेने जगबदल घालवे गाव सांगून गेले मला भीमराव. अण्णाभाऊ साठेंचं जाऊ द्या, साने गुरुजीला पण म्हणतील आता उठू सारे रान आता पटवारे काय हिंसा, त्यांना बोलतील. कुसुमाग्रज गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार. सुर्वेंना तर ते कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतांना थोडा गुन्हा करणार, हे सगळे अर्बन नक्षलवादी. नामदेव ढसाळ, माझ्या आत्म्याने आता जिंदाबाई, आता रगडात पेटलेल्या अगणित सूर्यानो आता अशा शहराला शहराला आग लावीत चला. हे म्हणजे उद्याचा इतिहास हा हे सगळे मराठी साहित्यातले कवी अर्बन नक्षलवादी होते असं होईल, असे उत्तरं लिहिली. इतिहास बदलायचं काम चाललं आहे. आपले सगळे जे आयकॉन आहेत, मग ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्याला आपण रयतेचे राजे म्हणतो, त्यांच्या दृष्टीने प्रौढ ब्राह्मण प्रतिपालक, आपल्या दृष्टीने रयतेचे राजे.
शाहू महाराज, फुले, बाबासाहेब आंबेडकर हे जे आपले संबंध जे आयकॉन होते यांना ते हायजॅक करत करत चाललेले आहेत आणि त्यांना ते डेंजरस वाटतात सगळं, हे सगळं आयडिओलॉजिकली आणि हे, आणि त्याच्यासाठी याच्या विरुद्ध ह्या मूल्यांचा प्रसार करा. ही खरं म्हणजे जशी राजकीय लढाई आहे तशी सांस्कृतिक लढाई आहे आपली ही लढाई आहे आणि ही आपल्याला लढायची आहे कलावंतांची. कारण उद्या कलावंत, उद्या यदा कदाचित नाटक बघितलं असेल तुम्ही, त्याच्या नाटकावर बंदी येण्याची शक्यता आहे. कोकणातले सगळी लोककला जी काय मेळे असतात ते दशावतारी वगैरे या सगळ्या ह्याच्यावर आणि लेखकांना आता काय लिहावं हा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे एक सांस्कृतिक दहशतवाद आणि राजकीय दहशतवाद RSS आणि हे भाजप फक्त तो प्रशांत पळा हा कुठच्या गाडीतून कोणावर पळाला? आज काँग्रेसने आरोप केलेला आहे त्यांच्या तिथल्या अमोल लोणे ते फडणवीसाच्या कार्यालयाच्या गाडीतून पळून तो तेलंगणात गेला. म्हणजे एकीकडे त्यांना संरक्षण द्यायचं आणि कामरासारखे किंवा ramdas विद्यार्थी जे संविधान मूल्याची जपणूक करतात, आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी करतात, त्यांना हे करायचं, हे जे चाललेलं आहे याच्याविरुद्ध आपल्याला लढायला लागेल. उद्या काय टाटावाले काय समजत असतील तर टाटाला उद्या घेराव घालायचं समज इन्स्टिट्यूटला, सबंध चेंबूर, मानखुर्द, सबंध सिद्धार्थ कॉलनी, लाल डोंगर, महात्मा फुले नगर, पांजरापोळ, PL Lokhandwala, Govandi, Mankhurd, तो आम्ही घालू शकतो, आम्ही घालू शकतो. म्हणजे टाटाने ह्या इन्स्टिट्यूटने आम्ही मुख्यमंत्री या प्रसार याच्यातून आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो, ramdasला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही लोकशाही मार्गाने लढतोय, लोकशाही मार्गाने इथे तुमच्याकडे येतोय. मला वाटतं आपण त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी संयोजकांनी आणि साहित्यिक कलावंतांना तुम्हाला भेटायचं आहे या संदर्भात. लोकशाही मूल्यांची जी घसरण ती राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही एकीकडे एक जे चाललेलं आहे आम्ही आता त्या संदर्भात जात नाही, पण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही नागपूरमध्ये सांगता की इथले बाहेरचे हात आहेत, कोणीतरी चिथावणी दिली. अरे नितेश राणे एवढे वर्ष चिथावणी देत होता की काय ती काय तो बांगलादेशी होता काय? नितेश राणे बांगलादेशी होता, बांगलादेशमधून चिथावणी आली, मालेगावमधून आली, ही चिथावणी दिसत नव्हती का? म्हणजे भाजपच्या लोकांना, संघाच्या लोकांना संरक्षण द्यायचं, त्यांना द्यायचं आणि जे लोकशाही मूल्यांचं संरक्षण करतात आणि जीवनमूल्याचं आणि एक सांस्कृतिक लढाई करतात त्यांना तुरुंगात डांबायचं, ही फॅशिझम झालं आहे. याच्याविरुद्ध आम्ही लढणार आणि ramdasला न्याय मिळेपर्यंत आम्ही सगळे लढत राहणार एवढंच आम्ही या प्रसंगी सांगतो.